करू का?
हा, स्टार्ट.
आज भारतीय क्रांती सेनेच्या वतीने महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. हे निदर्शने करण्यामागचं कारण हे आहे की 2024ला मोफत गणवेश वाटप ही योजना माविमनी राबवली होती व ह्या योजनामध्ये सरकारनं
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयाच्या जे भ्रष्टाचार झालेला आहे, त्या भ्रष्टाचाराविरोधामध्ये विभागीय कार्यालयावरती आंदोलन छेडलं. या आंदोलन प्रसंगी विभागीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित असणं गरजेचं होतं, परंतु त्या ठिकाणी ते ऑफिसला लॉक लावून तिथून पळून गेलेले आहे, त्यांना पळ काढलेला आहे. आणि जर हे संबंधित अधिकारी भ्रष्टाचार नव्हतेच, त्यांना पळ काढण्याची आवश्यकताच नव्हती. तरी असू द्या, आज जर ते भेटले नसतील तर आम्ही आज त्या जोपर्यंत महिलांना न्याय मिळणार नाही, जोपर्यंत भ्रष्टाचार अधिकाऱ्यावरती कारवाई होणार नाही, तोपर्यंत आमचं जे आंदोलन आहे भारतीय
चलेंगी.
हा, दादागिरी.
अरे नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
दादागिरी नहीं चलेगी.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
होत कसे नाही? होत कसे नाही? भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर
या भ्रष्ट डीसीओचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भ्रष्ट सीएमआरसी मॅनेजरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल.
विजय असो.
बचत गटाचे काम खाजगी कंपन्यावर कंपन्याला देणाऱ्या सीएमआरसी मॅनेजर डीसी वर गुन्हा दाखल. अरे होत कसं नाही? अरे होत कसं नाही?
शालेय गणवेशामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गणवेशामध्ये भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. पैठणीवर गुन्हे दाखल. पैठणीवर गुन्हे दाखल. भ्रष्टाचारी पैठणीवर गुन्हे दाखल होत कसे नाही? होत कसे नाही? राठोडवरती गुन्हे दाखल. भ्रष्टाचारी राठोडवरती गुन्हे दाखल होत कसे नाही? होत कसे नाही? भारतीय क्रांती सेनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.